नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. माठातील पाणी पिण्याचे अद्भुत फायदे समजल्यावर तुमचा हात फ्रीजकडे जाणार नाही. मातीच्या भांड्यात पाणी ठेवल्याने पाणी नैसर्गिकरित्या थंड होण्यास मदत होते. मातीच्या भांड्याला लहान छिद्रे असतात आणि या छिद्रांमधून पाण्याचे लवकर बाष्पीभवन होते. रेफ्रिजरेटरचे पाणी पिण्याचे दुष्परिणाम आपल्या सर्वांना माहिती आहेत, पण तरीही उन्हाळ्यात तहान भागवण्यासाठी आपला हात थंड पाण्याच्या शोधात फ्रीजकडे जातो. उन्हाळ्यात थंड पाण्यासाठी माठाचा वापर करणं फायदेशीर आहे. आज मटके माठातील पाणी पिण्याचे अद्भुत फायदे जाणून घेणार आहोत. हे फायदे समजल्यानंतर तुम्हीही फ्रीजचं थंड पाणी पिणं सोडून द्याल. माठातील पाणी पिण्याचे फायदे. पाणी नैसर्गिकरित्या थंड ठेवते. मातीच्या भांड्यात पाणी ठेवल्याने पाणी नैसर्गिकरित्या थंड होण्यास मदत होते. मातीच्या भांड्याला लहान छिद्रे असतात आणि या छिद्रांमधून पाण्याचे लवकर बाष्पीभवन होते. बाष्पीभवन प्रक्रियेमुळे पाण्याचे तापमान कमी होते आणि ते थंड राहते. Natural purifier. आजकाल तुम्हाला पाण्याचे शुद्धीकरण करण्यासाठी बाजारात विविध प्रकारचे प्युरिफायर मिळतील. मात्र मातीच्या भांड्याचा वापर केवळ पाणी थंड करण्यासाठीच नाही, तर ते नैसर्गिकरित्या पाणी शुद्ध करण्यासाठी देखील केला जातो. उष्माघातापासून बचाव करण्यासाठी. उन्हाळ्यात उष्माघात होणं एक सामान्य समस्या आहे. मातीच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने सूर्यास्ताचा सामना करण्यास मदत होते, कारण मातीचे भांडे पाण्यात भरपूर खनिजे आणि पोषक घटक राखून ठेवते आणि त्वरित रिहायड्रेट होण्यास मदत करते. चयापचय वाढवते. मातीच्या भांड्यात ठेवलेले पाणी त्यातील केमिकल्स देखील कमी करते. मातीच्या भांड्यातील पाणी दररोज पिल्याने चयापचय वाढते. माठातील पाण्यात असलेल्या खनिजांमुळे आपले पचन सुधारू शकते.
घशासाठी चांगले. फ्रीजचे थंड पाणी प्यायल्याने घशात खाज सुटणे आणि खवखवण्याचा त्रास होऊ शकतो, पण मातीच्या मडक्यातील पाण्याचे तापमान घशासाठी सौम्य असते आणि त्यामुळे तीव्र खोकला वाढत नाही. आम्लपित्त निघून जाते. मातीची भांडी नैसर्गिकरित्या अल्कधर्मी असतात, त्यामुळे ॲसिडिटी आणि गॅस्ट्रिकशी संबंधित समस्या दूर राहतात. माठातलं पाणी प्यायल्याने तुम्हाला टॉन्सिल्स, सर्दी यासारख्या समस्या होणार नाहीत. फ्रीजचे थंड पाणी प्यायल्याने घसा दुखू शकतो, पण माठातले प्यायल्याने दुखणार नाही. त्यामुळे माठातले पाणी पिऊन गळ्याला आराम मिळेल. उष्माघातापासून संरक्षण मिळवण्यासाठी माठाचे पाणी पिणे फायद्याचे ठरते. शरीरात पाण्याची कमतरता राहत नाही. माठातील थोडेसे पाणी प्यायल्यानंतरही तहान पटकन भागते. माठाच्या पाण्यामुळे शरीराला अनेक खनिजे, जीवनसत्वे मिळतात. उन्हाळ्यात पोट खराब झाल्यास माठातल्या पाण्यामुळे आराम मिळतो. गॅसच्या समस्येपासून आराम. माठाचे पाणी पोटाची उष्णता नैसर्गिक पद्धतीने थंड करते. तसेच ते प्यायल्याने गॅससारख्या समस्यापासूनही आराम मिळतो. पोटाशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. रक्तदाब राहतो नियंत्रणात. माठाचे पाणी प्यायल्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत मिळते. खराब कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करून हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता माठाचे पाणी प्यायल्यामुळे कमी होते. त्वचेच्या समस्या होतात दूर. माठातले पाणी प्यायल्याने त्वचेशी संबंधित समस्या दूर होतात. फोड, मुरूम आणि मुरमापासून आराम मिळतो. तसेच त्वचाही चमकदार होते. माती नैसर्गिकरित्या अल्कलाईन. शरीरातील ॲसिडिक वातावरणामुळे अनेक आजारांना आमंत्रण मिळते.
म्हणून शरीराच्या आतील वातावरण ॲसिडिक असण्यापेक्षा अल्कलाईन असेल तर आरोग्य उत्तम राहील. माती ही नैसर्गिकरित्या अल्कलाईन असते, त्यामुळे मातीच्या माठात ठेवलेल्या पाण्यात मातीचे गुणधर्म मिसळून ते अल्कलाईन होते असे डॉक्टर सांगतात. कोणतीही हानिकारक रसायने नाहीत. बहुतांश प्लास्टिकच्या बॉटलमध्ये BPA नावाचे टॉक्सिक केमिकल असते, जे आरोग्याला धोकादायक असतात. म्हणून मातीच्या माठात पाणी ठेवणे अधिक आरोग्यदायी आहे, कारण त्यामुळे पाण्यात मातीचे गुणधर्म मिसळून ते अधिक आरोग्यदायी बनते. पाणी दूषित होत नाही. नैसर्गिक थंडावा. लहान छिद्र सछिद्र असलेल्या मातीच्या माठात पाणी नैसर्गिकरित्या थंड होण्यास मदत होते. उन्हाळ्यात खूप वेळ लोड शेडिंग असते किंवा अनेकदा वीज पुरवठा स्थगित होतो. अशावेळी तुमची तहान भागवण्यासाठी तुम्ही फ्रीजमधील थंड पाण्यावर अवलंबून राहू शकत नाही. त्यामुळे माठात पाणी भरून ठेवणे स्वस्त आणि पर्यावरणपूरक आहे. मातीचे गुणधर्म. माठ बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मातीत भरपूर खनिजे आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक ऊर्जा असते. त्यामुळे मातीच्या माठात पाणी ठेवल्याने मातीतील हे गुणधर्म पाण्यात मिसळतात. परिणामी त्या पाण्याने तुमच्या शरीराला फायदाच होतो. उष्माघाताला आळा बसतो. उन्हाळ्यात सामान्यपणे होणाऱ्या उष्माघाताला आळा घालण्यासाठी मातीच्या माठातले पाणी प्या. घशासाठी चांगले असते. सर्दी, खोकला झाल्यावर आणि अस्थमा असणाऱ्यांना फ्रीजमधील थंड पाणी न पिण्याचा सल्ला दिला जातो. परंतु माठातील थंडगार पाणी तुम्ही पिऊ शकता, कारण ते पाणी घशासाठी चांगले असते. मातीचा माठ विकत घेताना शक्यतो तो हाताने बनवलेला असावा. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला आवडले असतील, पटले असतील तर लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.